राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने गुरुवारी solapur हैदराबाद रोडवर तीन दुचाकीस्वारांना हातभट्टीची दारू वाहतूक करताना पकडले. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण solapur या हातभट्टी दारू निर्मिती ठिकाणावरून solapur शहरात दारूचा पुरवठा करणाऱ्या तीन मोटरसायकली पकडल्या. या कारवाईत भरारी पथकाने solapur हैदराबाद रोडवर पळत असलेले बालू काशीनाथ पवार, वय वर्ष एकोणीस, यास पाच रबरी ट्यूबमध्ये हातभट्टी दारू त्याच्या एम एच तेरा सी जी सत्तेचाळीस एकसष्ट वरून वाहतूक करताना पकडले. तसेच सुरेश शंकर राठोड, वय वर्ष चाळीस, यास पाच रबरी ट्यूबमध्ये हातभट्टी दारू त्याच एम एच तेरा डी एस ब्याण्णव झिरो नऊ वरून वाहतूक करताना ताब्यात घेतले. एका अन्य कारवाईत गोविंद बाबू चव्हाण, वय वर्ष एकोणचाळीस, याला देखील त्याच्या गाडी क्रमांक अठ्ठ्याहत्तर चोवीस वरून हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडून तीन आरोपींच्या ताब्यातून सत्तावन्न हजार चारशे रुपये किमतीचे दारूसह एकूण दोन लाख सत्तावन्न हजार चारशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे, शिवकुमार कांबळे, जवान अशोक माळी, नंदकुमार वेळापुरे, अण्णा करचे व वाहनचालक दीपक वाघमारे यांच्या पथकाने पार पाडली.